उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
मी तुम्हाला प मगाशीच सांगितलेलं आहे की बारामतीच्या वेशीवरच्या मारुतीरायाने आशीर्वाद मला दिलाय स्वप्नात येऊन, त्याच्यामुळं माझा विजय निश्चित आहे. आणि मी बारामतीकरांना आपल्या माध्यमातून आव्हान करेल की मला तुम्ही आपली सेवा करण्याची संधी द्या. मी प्रत्येक कुटुंबाला बारामती नगर परिषदेच्या बजेटमधून वर्षाला दहा हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला देईल. जर लाडक्या बहिणीला तुम्ही दीड दोन हजार रुपये आमच्याच पैशातलं वाटत असाल तर मी एका कुटुंबाला दहा हजार रुपये देईल आणि मागाल त्याला वन बी एच के देईल. कारण ती मोदी साहेबांनी जी योजना आहे, तुम्ही इथं मलिदा म्हणून खाताय सगळे, हे प-, पवाराचे जे मलिदावाले आहेत, मलिदा गँग, हे सगळे खाती आणि तो सगळा मी निधी इथं देईल. अमेरिकेच्या धर्तीवरती शिक्षण, सी बी एस ई बोर्डाचं शिक्षण या बारामती नगर परिषदेच्या माध्यमातून देण्याची ताकद या ओबीसी दलित असणाऱ्या उमेदवाराच्या खांद्यावरती आली आणि ती मी देऊन टा-, दाखवील. मला बारामतीकरांनी आपली सेवा करायची संधी द्यायची. घरपट्टी जगात कुठं नाही एवढी जी घरपट्टी या नगर परिषदेमध्ये. आणि सुविधा काय आहेत? काही सुविधा नाहीत. त्यांचे जे तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना माहित आहेत, त्यांचे जे लोक आहेत, त्यांचे जे नगरसेवक पदाधिकारी आहेत, त्यांच्या मोकळ्या रानात रस्ते झालेले आहेत, परंतु इथल्या दलित बहुजनांच्या वस्त्या बकास केलेल्या आहेत. इथं शिक्षणाचे काय सुविधा आहेत दाखव मला, आरोग्याची काय सुविधा आहे, खाजगी दवाखान्यात जावं लागतं. म्हणून मी शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षा, जर पंधरा वीस दिवसाला मर्डर बारामतीत होतोय, दर पंधरा वीस दिवसाला फसवणाऱ्यांचं जर पीक आलंय, लुटणाऱ्यांचं रस्त्यावर अं, ते जे लुटमार होती, ही सगळं पोलीस स्टेशनला पत्रकार बांधवांना बारामतीकरांना माहित आहे. हे जे हायवा आहेत, हायवा बारामतीत मी बंद केलेले, ह्या एका एका मालकाच्या दीडशे दोनशे हायवा आहेत. ह्या सर्वसामान्य बारामतीकरांच्या नाहीत. सर्वसामान्य बारामतीकरांना कुत्र्याच्या मौत देणारी या हायवा ह्या बारामतीतून हे काळूराम चौधरींनी बंद केली. आणि आज हे पाठीमागल्यापासूनच, पण आज हाकेसर हाकेसर या महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा ब्रँड आहे. आता ते त्यांना अधिकार नाही फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्याचा. प-, राष्ट्रवादी काँग्रेस हे जे पक्ष आहेत, या कुठल्याही पक्षाला फुले शाहू आंबेडकरांचा अधिकार राहिलेला नाही, त्यांनी नावच घ्यायचं नाही. जे कारण फुले शाहू आंबेडकरांची लढाई या महाराष्ट्रात जे दबे कुचले लोक आहेत त्यांना न्याय हक्क अधिकार देण्याचं काम हाकेसर आणि काळूराम चौधरी इमानी एतबाराने करणार आहे आणि ते करत राहणार आहे.
किती विश्वास वाटतोय तुम्हाला बारामतीची जनता निवडून देईल?
हा बारामतीची जनता काळूराम चौधरीलाच निवडून देणार आहे. आणि अजितदादांनी कारखान्याला दहा हजाराचा रेट काढला होता. काळूराम चौधरीमुळं बारामती क-, नगर परिषदेच्या प्रत्येक मतदाराला अजित पवारला वीस हजार रुपये मताने पैसे द्यावं लागणार आहे. दादानी जर करोड तेहतीस को-, करोड रुपये किती म्हणले, तीन हजार तीनशे कोटीचा निधी आणला तर दादानी, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, दादा मताला पैसे देतो. आणि मग दादानी जर पै निधी आणून विकास केला असेल तर माणसांना पैसे, लोक तरी बारामतीकर पैसे घेतील का? नाही. दादा पैसे वाटतो. त्याच्यामुळं बारामतीकरांनी चुपचाप हाती छाप गपचिप जायचंय आणि हत्तीला मत द्यायचंय. पैसे बी दादाचं घ्यायचंय, निबार आणलेत आपलंच आणलेत. आपल्या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचं पैसे यांनी आणलेले आहेत. चौदा हजार कोटीचा एस सीचा निधी यांनी वळवला, एस सी एस टीचा. ओबीसीच्या पोरांचं मेडिकलचं काय झालं? मेडिकलचं आरक्षण बंद झालंय. आणि मला दाखवा बारामती सहकारी बँकेने किती ओबीसी आणि एस ला निधी दिलाय, कुणाला रोजगार उपलब्ध करून दिलाय? रोजगार इथं काय नाही. उलटे ज्यांचे हातगाडे होते त्या पतारीवाल्यांना त्या रस्त्यावरून हाकलून देण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे अजितदादा निधी ही ती त्यांच्या त्यांनाच माहिती आहे, ती तीन हजार तीनशे कोटीचा निधी आणि चा सहाशे कोटी तर पाण्यात दगड लावलेत, सहाशे कोटीचे दगडे लावलेत. अहो सत्त्याण्णव लाख रुपयाचं संडास बांधले अजितदादांनी बारामतीत. मग जो सत्त्याण्णव लाख रुपयाचा संडास बांधायचा असेल त्याच बारामतीत प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपये काळूराम देणार ना, प्रत्येकाला वन बी एच के देणार ना, प्रत्येकाच्या पोराला सीबीएसई बोर्डाचे नगर परिषदेचे शिक्षण शिक्षणाच्या शाळा मी चालू करणार. आणि आरोग्याच्या ज्या खाजगी ह्याच्यात लूटमार होती ही नगर परिषदेचं शंभर खाटांचं हॉस्पिटल उभा करणार.
गेल्या पंचवीस वर्षापासून बारामती नगर परिषदेत राष्ट्रवादी सत्ता नगर नगर नगराध्यक्ष होते, त्यांच्याच विचाराचा होते. तर तुम्ही आता ह्या संपूर्ण निवडणुकी प्रक्रियेत कशी लढत होता?
पा तुम्हाला काटकर समितीचा अहवाल माहित आहे का? नगर परिषद जळलेली, ती जळली नव्हती, ती जाळली होती. आणि त्या जाळण्या जाळण्या पाठीमाग पवार पवारांच्या जी राष्ट्रवादीच्या लोकांची नावं काटकर समिती आणि जोशी समितीने अहवाल दिलता आणि त्याच्यामध्ये ह्यांना दोषी धरलंय. यांनी दीडशे फूट बोर खणली होती, त्याचं बिल साडेचारशे फुटाचं काढलंय. यांनी दगड साठ रुपयाचा लावलाय, त्याचं बिल चारशे ऐंशीचं काढलंय. जो ब बल्ब जो बल्ब तीनशे तीन हजार रुपयाचा आहे त्या बल्बची किंमत यांनी अकरा हजार रुपये लावली. आणि रो फुटपाथ मोठे आणि रोड बारके बनवलेत आणि रस्ता बनवून अजितदादा विकास होत नाही. रस्त्यावरती गरीब माणूस जेवू शकत नाही, रस्त्यावरती गरीब माणूस झोपू शकत नाही. आणि झोपला तर अजितदादाचं सलमान खान हे बारामतीतले आहेत, चिरडून मारतील. त्याच्यामुळे त्या रस्त्याचा जाहिरातीचा सगळा पर्दाफाश येणाऱ्या काळात काळूराम चौधरी हाके साहेबांच्या साथीनं करणार आहे.
आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय, आता पुढील प्रचाराची रणनीती कशी असणार आहे?
प्रचार आमचा कधीच झालेला आहे. जेव्हा आम्हाला गुन्हा दाखल केला ना त्याच दिवशी का प्रचाराला सुरुवात झाली. खोटं गुन्हा दाखल केलेत ना, जरांगे शिव्या देतोय त्याला अटक करा म्हणून आम्ही मोर्चा काढला आणि त्या आमच्यावरती गुन्हा दाखल केलाय, माझ्यावर तर आकाशाने केलाय. हाके सरांचा काय संबंध आहे? काय बेकायदेशीर बोललो होतो कोण तिथं? तुमची लोक बोलली त्यांच्यावर गुन्हा नाही आणि माझ्यावर केला. मी तर एका हमालाचा पोरगा आहे, शेड्यूल कास्टचा आहे, सर बी काही मोठ्याचा नाही, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातला आहे. आणि सरांच्या एस सी एस टी ओबीसीच्या मताच्या आधारावरती मी हे करणार आहे. आणि मीडियाला सांगतो, ज्या भुजबळ साहेबांचा फोटो राष्ट्रवादीवाल्यांनी टाकू दिला नाही बिहारला, त्या भुजबळ साहेबांचा आशीर्वाद काळूराम चौधरीला आहे. आणि भुजबळ साहेबांना अजित पवारला सांगा, भुजबळ साहेब माझ्या बरोबर आहे, मुंडे बी माझ्या बरोबर आहेत, हाके सर तर फॉर्म भरायलाच आहेत. राहिलेले आता कोण आजकाल ओबीसीचे नेते जेवढे बी, त्यांना बी हाके सर आणि काळूराम चौधरी विनंती करणार आहे.
संपूर्ण राज्यभरामध्ये
बारामतीतील शाळा ज्या आहेत त्यांची दुरावस्था झालेली आहे सरकारी शाळांची बारामतीतील.
मी सांगितलं ना, अमेरिकेच्या धर्तीवर सीबीएसई बोर्डाच्या नगर परिषदेच्या शाळा बनवणार. प्रत्येका प्रत्येक प्रत्येक वार्डामध्ये एक शाळा असेल, प्रत्येक वार्डामध्ये, आणि त्या अमेरिकेच्या धर्तीवर असेल. शिक्षणाला एक रुपया फी घेणार नाही. आणि मी आज फॉर्म भरलाय, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मी तुमच्या माध्यमातून विनंती करील, तुमच्या घरातल्या तुमच्या पाहुण्या रावळ्याच्या कुठल्या बी पोराला पवारांनी जर त्यांच्या संस्थेत फ्रीमध्ये ऍडमिशन दिलं असेल, माझ्याकडे यायचं, नाही तर कुठल्या ओबीसी कार्यकर्त्याकडे जायचं, त्याला पुरावा द्यायचा की फुकट ऍडमिशन पवारांनी केलंय. माझा उमेदवारी अर्ज मी माघारी घेईल. फक्त मला फुकट कुणाला दिलंय? राष्ट्रवादीच्या सर्वसामान्य बारामतीकरांना तर दारात उभा करत नाही ती. का कोरोनाच्या वेळेस काय झालं हे बारामतीकरांना माहित आहे. कोरोनात काय सेवा दिली का? लूटमार केली. नुसतं तुम्ही सरकारचं पैसे घेत होता आणि इथं बारामतीत लूटमार करत होता. आम्हाला बेड भेटू दिला नाही. बेडच्या वेळेस ताई फोन उचलत नव्हती, दादा उचलत नव्हता, रोहित उचलत नव्हता, पार्थ दिसत नव्हता, जयला कळत नव्हतं. जय उन्हात फिरला तर आजारी पडतोय, ते ती सांगणार का आम्हाला? त्याच्यामुळं विजय निश्चित आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारा बघा, अजितदादाकडे पैसे लय आहेत, ती पैसे संपतील, जेलमध्ये जाईल, कशात बी जाईल, पण माझ्याकडचे जी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची शिदोरी आहे ती कधीच संपणार नाही. ती अविरतपणे माझ्या नंतर देखील ती पुढे चालणार आहे. त्याच्यामुळे मी माझ्याकडे विचारधारेचा खजाना आहे. आणि मी अजितदादांना आणि अजितदादाचा जो कोण उमेदवार ती जाहीर करतील त्यांना तुमच्या माध्यमातून आव्हान देतो, नगर परिषदेच्या समोरासमोर तुम्ही विकासाचा पर्व दाखवा, मी तुम्हाला मलिदेचा खाल्लेला पुरावा दाखवतो.
पाठीमागच्या वेळेस तुम्हीच अजित पवारांवरती आरोप केले की फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात आणि महारवतनाच्या जमीन लुटतात, काय सांगा?
महारवतनाच्या नाही, मांगांच्या बी लुटल्यात. जो रामोशाचं वतन तुम्ही राहतो, सहयोग कुणाच्या नावावर आहे? दादाला इचरा आणि दादाला म्हणाव, तू सहयोग भवन सोसायटी जी बांधली ती रामोशी वतनाची आहे का नाही? रामोशी वतनाची आहे. मी तर बाबासाहेबांचा आहे म्हणून खरं बोलतोय. तू पवारां, तुम्ही जर पवारांचा असाल तर खरं सांगताल तो उतारा कोणाचा आहे. तुम्ही नसताल दाखवत तर माझ्याकडे पुरावा आहे, तुम्ही या बारामतीत मी दाखवतो. रामोशी वतन लुटलंय, मातंग वतन लुटलंय, महार वतन लुटलंय, होलार होलाराचं जमीन घेतली, सुताराला घेतली, टकाऱ्यांच्या घेतल्यात. टकाऱ्यांना तर राष्ट्रवादी भवन कोणाच्या जागेवर आहे सांगा तुम्ही दादा. तुम्ही जे ज्याच्यात मुलाखती काल घेतल्या ती टकारी वतनाचा आहे आणि ती महागारी जमीन द्यायची तयारी करा.
नाहीतर हे पाचशे रुपयात तुम्ही कोरेगाव पार्कला कोरेगाव पार्क केलं, पाचशेतच पाचशेत कोरेगाव पार्कचं कोरेगाव पार्क केलंय. आणि या सत्तेचा दुरुपयोग आहे, त्याच्यामुळे हे चालणार नाही. इथं फुले शाहू आंबेडकर चालणार.
धन्यवाद.